निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
मी किट्टू.
तर मंडळी, आज आहे सॅटर्डे इव्हनिंग.
तर असं
वाटलं छान काहीतरी बनवून खावं आणि किट्टूची सुद्धा खूप दिवसांची डिमांड होती, तर चला म्हटलं आज सॅटर्डे आहे, उद्या पण सुट्टी आहे, आज पण सुट्टी आहे, तर छान असा Garlic bread करण्याचा आमचं प्लॅनिंग आहे. तर त्याची सगळी तयारी तुम्हाला इथे पाठीमागे दिसत असेल. मी तुम्हाला पुन्हा एकदा फ्रंट कॅमेराने दाखवते की काय काय तयारी केलेली आहे. तर आम्ही आता किचनमध्ये आहोत आणि तो Garlic bread बनवणार आहोत आणि त्याच्यानंतर काय बनवणार आहोत किट्टू, आपण सॉफ्ट ड्रिंक पण बनवणार आहोत की नाही Garlic bread बरोबर काय बनवणार आहोत?
Mojitho.
येस, तर आम्ही Garlic bread बरोबर Mojitho एक सॉफ्ट ड्रिंक आहे ते सुद्धा बनवणार आहोत. तुम्हाला माहीत सुद्धा असेल, नसेल माहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर ते सुद्धा कसं बनवणार आहे की बघा, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया, म्हणजे काय तर Garlic bread बनवायला सुरुवात करूयात. तर मंडळी, इथे पूर्ण Garlic bread बटर जे बनवायचे ना त्याची अगदी फुल ऑन तयारी केलेली आहे आणि तुम्हाला आता मी दाखवते की मी आता ते कसं कसं बनवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, बहुतेक जणांना येत सुद्धा असेल. तर मी, मी कसं बनवणार आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता इथे मी घेतलेलं आहे बटर, जे अमूल बटर पॅक असतो ना, तो हा एवढा पॅक मी घेतलेला आहे. त्याच्यातलं जवळजवळ अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त मी इथे घेतलेलं आहे, कारण आमच्याकडे जवळजवळ सात ते आठ ब्रेड आहेत, तर त्याच्याप्रमाणे मी हे मेजर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर या वाटीमध्ये आहे चिली फ्लेक्स, नंतर ओरिगॅनो, त्याच्यानंतर इथे घेतलेले आहेत जवळजवळ आठ ते नऊ पाकळ्या लसूण, छोट्या छोट्या पाकळ्या आहेत. जर मोठं लसूण पाकळ्या असतील म्हणजे लसणाच्या पाकळ्या मोठ्या असतील तर एक चार ते पाच पण पुरेशा आहेत. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे टोमॅटो सॉस, त्याच्यानंतर इथे चीज क्यूब्स घेतलेले आहेत आणि हे आहे पिझ्झा कटर, त्याच्यामध्ये आपण ब्रेड कट करू शकतो. आणि लसूण ग्रीड करण्यासाठी हे घेतलेलं आहे आणि मिक्स करण्यासाठी हा स्पॅच्युला आहे. तर अशी सगळी तयारी केलेली आहे आणि आता मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवते की कसं मी बनवणार आहे ब्रेडचं बॅटर, जे गार्लिक बॅटर आहे ते. तर चला आपण सुरुवात करूयात. तर आता आपण इथे घेतलेलं आहे अमूल बटर. तर हा जो एवढा पॅक येतो ना अमूल बटरचा, तर त्याच्यामध्ये आज अर्ध्यापेक्षा जास्त मी इथे अमूल बटर घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण जेवढ्या पण आठ दहा लसूण पाकळ्या आहेत त्या ग्रेड करून घेणार आहोत आणि अगदी सांभाळून ग्रेड करायचं आहे, कुठेही हाताला लागता कामा नये.
आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे टाकूयात चिली फ्लेक्स. ज्याला जसं तिखट आवडेल त्याच्याप्रमाणे टाकायचं आहे. आम्ही थोडंसं कमी तिखट खाणारे आहोत, त्याच्यामुळे मी अगदी मोजून घाबरत घाबरतच तिखट टाकते. त्याच्यानंतर थोडंसं ओरिगॅनो आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. बटरमध्ये मीठ असतंच, त्याच्याप्रमाणे टाकायचं आहे. इथे मी ब्लॅक सॉल्ट टाकलेला आहे आणि आपण हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं कोरिएंडर लीव्ज. तर तुमच्याकडे एकदम फ्रेश लीव्ज असतील तरी टाकू शकतो. तर इथे माझ्याकडे या छान अशा सुकवलेल्या लीव्ज आहेत, त्याच्यामुळे टेक्स्चर खूप छान येतं. तर ते आता मी इथे टाकलेलं आहे, हे बघा. आणि ते मस्तपैकी मिक्स करायचं आहे. तर आता गार्लिक ब्रेडचं जे बटर आहे ना ते इथे आपलं मस्त छानपैकी रेडी झालेलं आहे आणि बघा मस्त काय टेक्स्चर आलेलं आहे. तर आता आपण वळूयात ब्रेडकडे. तर आता इथे आपण ब्राऊन ब्रेडचे दोन स्लायसेस घेतलेले आहेत. तर याला आपण छानपैकी बटर लावून घेऊयात. तर आता इथे आपण पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवायची आहे. तर आता इथे मी ना ब्रेडला बटर लावलेलं आहे. तर आपण तसंच पॅनमध्ये सुद्धा बटर लावू शकतो, पण पॅनमध्ये कसं ना पूर्ण पॅनला बटर लावलं तर ते वेस्ट होतं आणि असं नॉर्मली मध्ये लावलं ना बटर तर मग ते पूर्ण ब्रेडला लागत नाही. तर त्याच्यामुळे आधी आपण मस्त छान ब्रेड आहे ना खरपूस आपण भाजून घेऊयात. तर आता आपण हा ब्रेड पलटलेला आहे. तर पुन्हा एकदा आपण एकदा उलटा करून खरपूस भाजून घेऊयात. थोडीशी फ्लेम आपण हाय करूयात, म्हणजे तो पटकन भाजला जाईल, पण तो करपणार नाही याची दक्षता घ्यायला लागेल.
तर आता इथे ब्रेड आपण छानपैकी खरपूस भाजून घेतलेला आहे. आता हा जास्त ब्राऊन वाटतोय कारण ब्रेड ब्राऊन आहे, तर मस्त खरपूस असा भाजला गेलेला आहे. आता आपण पुढे काय करायचं ते सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. तर आता या दोन ब्रेडला आपण हे बॅटर लावून घेऊयात. व्यवस्थित सगळीकडे लागेल अशा पद्धतीने आपण लावूयात, म्हणजे आणखीन छान आणि क्रिस्पी लागेल खाण्यासाठी. तर आता आपण इथे याला गार्लिक ब्रेडचं बटर लावून घेतलेलं आहे. छानपैकी फ्राय पॅनवर रोस्ट करून घेऊयात.
करायचं.
आपल्याला जसं चीज आवडेल त्याच्याप्रमाणे आपण कमी जास्त करायचे. आम्हाला आवडतं त्यामुळे मी जरा थोडं जास्तच टाकते, किट्टूला पण खूप आवडतं. मस्त छानपैकी मी तो पलटला आहे जेणेकरून चीज असं छानपैकी अजून मेल्ट होईल. तर आता आपण हे मस्तपैकी असं कट करून घेऊयात. आहा, काय मस्त कुरकुरीत आवाज येतोय. आणि छान असं मस्त Garlic bread इथे रेडी झालेलं आहे. तर आता इथे आपले Garlic bread रेडी झालेले आहेत आणि मस्त क्रंची वाटतायत. मस्त टेम्पटेशन आलं असेलच तुम्हाला, आम्हाला पण आलंय. तर आम्ही आता खायला सुरुवात करतो आणि बाकीचे पण काही बाकी आहेत ते आम्ही रेडी करून घेतो. तर चला तुम्ही पण असंच फटाफट बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसे बनले आहेत ते. आणि आता किट्टू इथे टेस्ट करून बघते.
खूप यम्मी झालंय.
मस्त, खूप छान.
हम्म हम्म
चला आमचं खूप छान झालंय. तर तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोणी कोणी बनवलंय, कसं बनवलंय आणि कसं झालंय ते, हो की नाही.
हो.
मोजितोसाठी आपण घ्यायचे आहेत एक दोन चार लीव्ज मिंट म्हणजे पुदिनाची पानं घ्यायची आहेत. त्याच्यानंतर एक एक दोन स्लायसेस मस्त असे लिंबूचे असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण त्याला छानपैकी त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचा आहे थोडासा लिंबाचा रस आणि थोडीशी चवीला टाकायची आहे साखर आणि मस्त आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण इथे स्प्राईट टाकायचं आहे. आणि मस्त छान असा आणि आपण मस्त छान असं डेकोरेशनसाठी लावूयात असं. वाव, हा Mojitho आता इथे रेडी झालेला आहे आणि आपण असं छानपैकी तो प्यायचा आहे. आणि किट्टू आता इथे टेस्ट करते, कसं वाटतंय?
खूप छान आहे.
मस्त मजा आली प्यायला. वाव, चला एन्जॉय कर, मी पण आता थोडंसं एन्जॉय करते. ओके, चला तर मंडळी, आता जे पण काही Garlic bread बनवलेला आहे आणि Mojitho बनवलेला आहे तो तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणी कोणी बनवलं आणि कसं झालं ते. तर चला याच नोटवर मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते. तर हा व्हिडिओ आणि या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.